नमस्कार. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण आहे, त्यामुळे विनंती आहे की व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. मैत्रिणींनो, आजचा विषय आहे पोट साफ न होणे. आजकाल ही खूप कॉमन समस्या झाली आहे. जो तो म्हणतो की माझे पोट नीट साफ होतच नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यावर रामबाण आणि प्रभावी उपाय पाहणार आहोत. पण त्याआधी आपण आपले पोट साफ का होत नाही याची कारणे कोणती आणि आपण त्या कोणकोणत्या चुका करतो जेणेकरून आपले पोट नीट साफ होत नाही ते अगोदर पाहूया. सर्वात पहिली चूक ते म्हणजे दिवसाची सुरुवात आपण चहा कॉफीने करतो. दुसरी चूक, वेळी अवेळी जेवण करणे, पाहिजे तेव्हा काहीही खात राहणे. आणि तिसरी चूक, जेवण करताना पाणी पीत पीत जेवण करणे. चौथी चूक, रात्रीचे जेवण उशिरा करणे आणि रात्रीचे जेवणामध्ये जड पदार्थ जसं मैद्याचे पदार्थ, मांसाहार करणे, या सर्व कारणामुळे आपले पोट साफ होत नाही. तसेच जेवण झाल्यानंतर ताबडतोब खूप सारे पाणी पिणे, या त्या चुका आहेत ज्यामुळे आपले पोट नीट साफ होत नाही. त्यासाठी आपण अगोदर आपल्या चुका दुरुस्त करायला हव्यात. जसे की दिवसाची सुरुवात चहा कॉफीने अजिबात करायची नाही. दुसरी चूक ती म्हणजे जेवणाची एक वेळ निश्चित केली पाहिजे. भूक नसताना काहीही खात राहणे हे टाळले पाहिजे. रात्रीच्या वेळी 6 ते 7च्या दरम्यान आपले जेवण झाले पाहिजे. संध्याकाळी शक्यतो मांसाहार करणे टाळावे. संध्याकाळच्या वेळेस हलक्या पदार्थाचे सेवन करणे गरजेचे असते. बरेच जण जेवण झाल्याबरोबर खूप सारे पाणी पितात. लक्षात ठेवा, जेवण झाल्यानंतर पाऊण तासाने पाणी प्यायचे असते, ते सुद्धा खाली बसून घोटघोट पाणी प्यायचे असते. आता तुम्ही म्हणाल की असे का करायचे? आता आपण थेट मुद्द्यावर येऊया. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, जेव्हा आपण जेवण करतो त्यावेळेस आपल्या शरीरात एक अग्नी निर्माण होते, जे की अन्न पचवायचं काम करते. तेही आपण पहिला घास तोंडात टाकतो तेव्हा ही अग्नी पेटते आणि अन्न पचनाची क्रिया सुरू होते. त्याला म्हणतात जठराग्नी.
मग तुम्ही विचार करा, जेव्हा ही अग्नी पेटलेली असते त्यावेळेस आपण ताबडतोब खूप सारे पाणी पिले तर काय होणार? ती अग्नी विझणार, जे की पचवण्याचं काम करते. पाणी पिल्याने ती अग्नी ताबडतोब विझणार आणि आपले अन्न पचण्याऐवजी सडायला आणि कुजायला लागणार. नंतर आपल्याला या सडलेल्या अन्नामुळे गॅस, अपचन, ॲसिडिटी, आम्लपित्त, बीपी, शुगर असे खूप सारे आजारांना सामोरे जावे लागते. म्हणून लक्षात ठेवा, कधीही जेवण झाल्याबरोबर ताबडतोब पाणी प्यायचे नाही. प्यायचेच असेल तर तुम्ही जेवताना ताक किंवा एखाद्या फळांचा ज्यूस एक एक घोट पीत राहिला तरी हरकत नाही, पण पाणी खूप सारे प्यायचे नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का, चंद्र सूर्य यांचा मानव जीवनाशी खूप जवळचा संबंध आहे. आता तुम्ही म्हणाल, याचा आपल्या पोट साफ होण्याशी काय संबंध आहे? तर मीच म्हणते की खूप जवळचा संबंध आहे. मैत्रिणींनो, जेव्हा सूर्य तापलेला असतो त्यावेळी आपले शरीराचे सुद्धा तापमान वाढलेले असते. आपण सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जे काही खातो ते पटकन पचतं, कारण यावेळेस आपली जठराग्नी सुद्धा पेटलेली असते, म्हणून अन्न हे पटकन पचलं जातं. म्हणून सूर्यास्तानंतर अन्न पचवायला जठराग्नीला खूप मेहनत घ्यावी लागते. म्हणून सूर्यास्ताच्या आधीच जेवण करणे कधीही योग्य. आणि जेवण करताना आपण खूप जेवण करायचे नाही, तर जेवण करताना 80% भाग हा जेवणाचा आणि 20% भाग हा रिकामा ठेवणे गरजेचे असते. जेवण हे पोटामध्ये फिरायला त्याला जागा हवी असते. आपण खूप सारे जेवण केलं तर अन्न फिरायला त्रास होतो. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही या चुका टाळायच्या आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जेवण करून बघा, तुमचे पोट अगदी व्यवस्थित साफ होईल. चला तर मग आता आपण तो उपाय जाणून घेऊया. त्यासाठी आपल्याला 1 रुपयासुद्धा खर्चाची गरज नाही. तुम्ही सकाळी उठल्याबरोबर टॉयलेटला जाण्या अगोदर, मलविसर्जनाच्या आधी तुम्ही काय करायचे आहे, तुम्ही 1.25 लिटर पाणी आधी एका पातेल्यात घ्यायचे आहे आणि ते पाणी थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे.
हे कोमट पाणी तुम्ही मलविसर्जनाला जाण्या अगोदर खाली बसून घोटघोट करून हे पाणी पिऊन टाकायचे आहे. जर तुम्हाला मलासनमध्ये बसून पाणी पिण्याचे माहीत असेल तर, माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की भेटतील की मलासनमध्ये बसून पाणी कसे प्यायचे असते. मलासन या पद्धतीमध्ये बसून तुम्ही पाणी प्यायचे आहे आणि पाणी पिल्यानंतर तुम्ही थोडंसं शतपावली करायचे आहे. शतपावली झाल्यानंतर तुम्ही ते, मी तुम्हाला गॅरंटी देते, अवघ्या 5 ते 10 मिनिटाच्या आतच तुम्हाला प्रेशर यायला सुरुवात होते आणि तुमचे पोट एकदम साफ होतं या प्रयोगाने. मी स्वतः हा प्रयोग करते, मला तर 100% रिझल्ट आलेला आहे. तुम्ही पण हा उपाय करायला सुरुवात करा, तुमचे पण पोट अगदी खळखळून साफ होणार आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि तुमचे पोट अशा पद्धतीने उपाय केल्यानंतर तुमचे पोट अगदी साफ होणार आहे आणि तुम्हाला कोणतीच तक्रार राहणार नाही. चला तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.